नमस्कार, मी विजया सहजराव. ऐकूया काही ठळक घडामोडी. राज्यात अतिवृष्टीमुळे झालेल्या नुकसानीच्या पार्श्वभूमीवर ओला दुष्काळ जाहीर करणं नियमात बसत नाही, मात्र दुष्काळासाठी ज्या सवलती लागू केल्या जातात तशाच सवलती लागू केल्या जातील, असं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आज सांगितलं. MUMBAI त मंत्रिमंडळ बैठकीनंतर बातमीदारांशी बोलताना त्यांनी या निर्णयाची माहिती दिली. पुढच्या 2-3 दिवसात नुकसानीची सर्व माहिती राज्य सरकारला मिळेल, त्यानंतर मदतीची घोषणा पुढच्या आठवड्यात करू, असं मुख्यमंत्र्यांनी सांगितलं. औद्योगिक, वाणिज्यिक आणि इतर वर्गवारीतल्या ग्राहकांकडून वीज वापरावर अतिरिक्त वीज विक्री कर आकारायला मंत्रिमंडळानं आज मंजुरी दिली. राज्यात अनेक ठिकाणी पाऊस ओसरला असून पाणी पातळी नियंत्रित करण्यासाठी विविध धरणांमधून विसर्ग करण्यात येत आहे. जायकवाडी प्रकल्पातून सध्या 1,02,000 क्युसेक्स इतका विसर्ग सुरू आहे. येत्या 2 दिवसात कोकण, गोवा, मध्य MAHARASHTRA त हलक्या ते मध्यम स्वरूपाचा पाऊस पडेल, असा अंदाज हवामान विभागानं वर्तवला आहे. ICC महिला विश्वचषक क्रिकेट स्पर्धेला आज सुरुवात झाली. या स्पर्धेतला पहिला सामना गुवाहाटी इथं भारत आणि श्रीलंका यांच्यात सुरू आहे. श्रीलंकेनं नाणेफेक जिंकून प्रथम फलंदाजी करायचा निर्णय घेतला. भारताची सुरुवात खराब झाली. स्मृती मंधाना लवकर बाद झाली. मैदान ओलं असल्यानं भारताच्या 10 षटकात 1 बाद 43 धावा झाल्या असताना खेळ थांबवावा लागला होता. MUMBAI शेअर बाजाराच्या सेन्सेक्समध्ये आज 97 अंकांची घसरण झाली आणि तो 80,268 अंकांवर बंद झाला. राष्ट्रीय शेअर बाजाराचा निफ्टीही 24 अंकांची घसरण नोंदवत 24,611 अंकांवर बंद झाला. याबरोबरच आकाशवाणी MUMBAI केंद्रावरचं हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया संध्याकाळी 7 वाजता आकाशवाणी MUMBAI च्या प्रादेशिक बातमीपत्रात. नमस्कार.